तर मित्रांनो नमस्कार. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलो शेतामध्ये मित्रांनो. तर वखरचं काम चालू आहे मित्रांनो. तर आपण आज दुसऱ्या शेतामध्ये आलो मित्रांनो. डोंगर पाहू शकतो तुम्ही, बॅकग्राऊंड वेगळं आहे, म्हणजे हा डोंगर आपला इकडचा शेत आहे मित्रांनो. तर इकडं आपलं पूर्ण बाकी आहे, पेरणी करायचं काम पूर्ण बाकी मित्रांनो. तर पेरणी करायसाठी आपण पहिले वखरून दिलेले आहे. ट्रॅक्टरने नांगरलेला होता, त्याच्यात काही तण आहे, काही गवत असं येवाले गवत झालेलं आहे. तर त्या आपण वखराचं काम सुरू आहे मित्रांनो. आणि हे एक आपलं शेत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, याच्यात आपण काही दिवसापूर्वी मे महिन्यामध्ये आपण शापू पालक हे टाकलेलं होतं मित्रांनो. पण सारखं पाऊस चालू असल्यामुळे तर आपल्याला खुरपणी वगैरे करता आलं नाही, म्हणून एवढं गवत झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता गवत, तर असं पद्धतीने एवढं गवत झालेलं आहे मित्रांनो. तर विचार करू नका तुम्ही. तर आपल्याला वावर तयार करण्यासाठी खूप त्रास होत आहे. असं असं मोठं मोठे चारा झालेले मित्रांनो. ते चारा आपण कापत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, कापत आहे. आणि जे आपले काम करणारे बैल आहे त्यांना इथं पण खाऊ घालतो आहे आणि घरी पण घेऊन जाणार आहे, त्यांना बैलगाड्यामध्ये भरून घेऊन जाणार आहे. एवढा मोठा मोठा चारा मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर असं मोठा चारा, हे मोठं मोठं चारा आहे पूर्ण शेतामध्ये आहे मित्रांनो चारा. तर असं वाटतं की चारा पेरलेला आहे आपण शेतामध्ये, असं वाटतं ते मित्रांनो. तर खूप आपल्याला शेतामध्ये खूप काही झालेला चारा आहे. तर आपण डायरेक्ट वेळ घेऊन डायरेक्ट कापत आहे मित्रांनो एका ठिकाणी. पाहू शकता कापलेली जागा कशी दिसत आहे आणि कापलेला चारा पण पाहू शकता तुम्ही, असं पण कापलेला चारा आहे मित्रांनो. तर आपण ते कापलेला चारा आहे ते आपण इथं पण त्यांना खाऊ घालणार आहे आणि घरी पण घेऊन जाणार मित्रांनो. कारण की आपलं पूर्ण वावर हे जे आहे ते पूर्ण साफ करायचं आहे आपलं सगळं कापून रोजचं गाडा बैल भरून घेऊन तो चारा आणि हिरवा हिरवा चारा आणि हे पूर्ण साफ झाल्यानंतर आपल्याला नांगरणी करून तेव्हा ते आपल्याला साफ करून तेव्हा आपल्याला पेरणी करावं लागेल. जे आपल्याला बाजरी असेल किंवा जे असेल ते आपण पेरणार आहे मित्रांनो. कारण की पेरून मोकळं व्हायचं आपल्या मित्रांनो. कारण की भरपूर लेट झालेली आपल्या पेरायचा, पाणी पावसामुळे आपल्या कामं भरपूर करून मित्रांनो. पण तो आपण प्रयत्न करू आणखी लवकरात लवकर प्रयत्न करू आणि लवकरात लवकर वावर तयार करायचा प्रयत्न करू मित्रांनो. कारण की प्रत्येक दिवस आता 4-5 दिवसापासून पाऊस उघडलेला आहे, म्हणून आपलं पूर्ण कामं करायचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.